Kolhapur च्या बाजारपेठेत फळभाज्यांची आवक घटली आहे. गवार, ढबू मिरची, वरणा, दोडका यांच्या आवकवर मोठा परिणाम झालाय. वांगी आणि कोबीची आवक सुद्धा घटली आहे, त्यामुळे फळभाज्यांच्या दराची तेजी कायम आहे. दुसऱ्या बाजूला टोमॅटो, मेथी आणि कोथिंबीरची आवक वाढली आहे. टोमॅटोच्या दरात गेल्या आठवड्याच्या तुलनेत 50% घसरण झाली आहे. मेथी आणि कोथिंबीरचे दरही कमीच आहेत. Kolhapur बाजार समितीच्या शाहू मार्केट यार्डात फळभाज्यांच्या आवकमध्ये घट झाली आहे. आज 386 वांगी पोती आवक झाली आहे. ढबू मिरची 142 पोती, गवार 24 पोती, कारली 26 पोती, वरणा 55 पोती, दोडका 52 बॉक्स, दुधी भोपळा 28 बॉक्स अशी आवक झाली आहे. वांगी आणि कोबीची आवक सुद्धा कमी झाली आहे. त्यामुळं फळभाज्यांच्या दरात गेल्या आठवड्याच्या तुलनेत 10 ते 15% वाढ झाली आहे. 1067 कॅरेट टोमॅटोची आवक झाली आहे. आवकच्या तुलनेत मागणी नसल्यानं टोमॅटोच्या दरात गेल्या आठवड्याच्या तुलनेत मोठी घसरण झाली आहे. मेथी आणि कोथिंबीरीची मोठ्या प्रमाणात आवक होतीये. परिणामी मेथी, कोथिंबीरसह पालेभाज्यांच्या दरात घसरण झाली आहे. Kolhapur च्या मार्केट यार्डातील लिलावात झालेले भाजीपाल्याचे दर आणि भाजी मंडईतील आजचे किरकोळ दर पाहूया. कोबी आजची आवक 386 पोती. मार्केट यार्डातील लिलावातील प्रति 10 किलोचे दर 100 ते 200 रुपये. भाजी मंडईतील किरकोळ विक्रीचे दर प्रतिनग 15 ते 20 रुपये. वांगी 233 बॉक्स 100 ते 400 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. टोमॅटो 1067 कॅरेट 50 ते 170 रुपये, प्रति किलो 15 ते 20 रुपये. हिरवी मिरची 547 पोती 300 ते 500 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. ढबू मिरची 142 पोती 300 ते 500 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. हिरवा वाटाणा 237 पोती 250 ते 450 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. गवार 24 पोती 700 ते 900 रुपये, प्रति किलो 80 ते 100 रुपये. भेंडी 326 करंडी 200 ते 500 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. दोडका 52 बॉक्स 100 ते 500 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. काकडी 158 बॉक्स 100 ते 300 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. बीन्स 181 पोती 200 ते 400 रुपये, प्रति किलो 40 रुपये. वरणा 55 पोती 300 ते 500 रुपये, प्रति किलो 60 ते 70 रुपये. दुधी भोपळा 28 बॉक्स 100 ते 200 रुपये, प्रति नग 10 रुपये. गाजर 194 पोती 100 ते 220 रुपये, प्रति किलो 40 रुपये. आले 38 पोती 700 ते 950 रुपये, प्रति किलो 100 रुपये. फ्लॉवर 273 पोती 150 ते 350 रुपये, प्रति नग 15 ते 20 रुपये. कोथिंबीर 30,100 पेंडी, शेकडा दर 300 ते 800 रुपये, प्रति पेंडी 10 रुपये. मेथी 24,700 पेंडी, शेकडा दर 400 ते 700 रुपये, प्रति पेंडी 10 रुपये. पालक 4,000 पेंडी, शेकडा दर 270 ते 400 रुपये, प्रति पेंडी 10 रुपये.
आणि कांदापात 400 पेंडी शेकडा दर 700 ते 800 रुपये, प्रति पेंडी 15 रुपये.